Good morning, praise the Lord. पवित्र शास्त्रातील एक व्यक्ती, त्याचं नाव आहे थोमा. तो जेव्हा भारतात देवाचं वचन, देवाची सुवार्ता सांगण्यासाठी आला, तो सुवार्ता सांगण्यासाठी फिरत असता त्याने एक दृश्य पाहिलं की नदीमध्ये लोक आंघोळ करीत आहेत आणि त्यांची आंघोळ झाल्यानंतर ते आपल्या उंजळीमध्ये पाणी घेऊन ते पाणी सूर्याला वर वाहत आहे. ते पाहून थोमा त्या लोकांना म्हणाला, हे तुम्ही काय करताय? ते लोक म्हणाले, आम्ही तर सूर्यचंद्र यांची पूजा करत आहोत. त्यावर थोमा त्यांना म्हणाला, तुम्ही पाणी तर वर चढवत आहात, पण ते पाणी वर जात नाही, ते तर खालीच पडत आहे. त्यावर थोमा त्यांना म्हणतो, मी ज्या परमेश्वराची सेवा करतो व त्यालाच देव मानतो, तेव्हा आता मी हे पाणी त्याला चढवणार आहे, ते पाणी आपोआप त्याच्याजवळ जाईल. तेव्हा त्याने ते पाणी आपल्या उंजळीमध्ये घेऊन वर फेकले आणि ते पाणी अतिशय उंच वर घेतलं गेलं. हे सर्व पाहून तिथे असणारे सर्व लोक आश्चर्यचकित झाले. तेव्हा त्या लोकांनी देवावर विश्वास ठेवला आणि परमेश्वराला ते देव मानू लागले. ह्यावरून आपल्याला एकच लक्षात येतं की प्रभू परमेश्वर किती महान आहे. ज्या परमेश्वराने आकाश, पृथ्वी, चंद्र, तारे, सूर्य हे सर्व निर्माण केले, त्या परमेश्वरावर आपण सुद्धा विश्वास ठेवला पाहिजे व त्याच्या सानिध्यात राहून जीवन जगलं पाहिजे.